KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
वसतिगृहाशेजारील शेडला भीषण आग, वयोवृद्ध महिलेला नागरिकांनी दिला जीवनदान. मुरुम, तारीख 5. मुरुम शहरातील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेसमोर वरनाळे बिल्डिंगच्या पाठीमागे असलेल्या वसतिगृहाच्या शेजारील पत्र्याच्या शेडला रविवारी दिनांक 5 ऑक्टोबर सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने मोठ्या प्रमाणावर पेट घेतला. परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी उपस्थित नागरिक तसेच स्थानिक उद्योजक अमृत वरनाळे यांनी तत्परतेने धाव घेत अग्निशामक दल, नगर परिषद आणि पोलीस प्रशासनास तात्काळ माहिती दिली. नागरिकांच्या दक्षतेमुळे मोठी दुर्घटना टळली. त्या शेडमध्ये शांताबाई तेली या निराधार वयोवृद्ध महिला राहत होत्या. त्या मूळच्या गुंजटी गावच्या असून अनेक वर्षापासून मुरुम येथे स्थायिक आहेत. आगीमुळे संपूर्ण शेड जळून खाक झाले. मात्र नागरिकांनी वेळेवर धाव घेत त्या महिलेला सुरक्षित बाहेर काढले. घटनास्थळी पोलीस प्रशासनाने पंचनामा करून प्राथमिक तपास सुरू केला आहे. दरम्यान नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत नुकसानग्रस्त वृद्ध महिलेला तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. आग विझवण्यासाठी नगर परिषदेचे कर्मचारी गोपी राठोड, शिवशंकर नागोबा, प्रशांत सुरवसे, लक्ष्मण कांबळे, तुकाराम राठोड यांनी काम पाहिले.
आणि कसं काय एवढंच पेटले?
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.